नमस्कार, मी अमिता, तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला एक रेसिपी शेअर करते, त्यामध्ये फक्त महिला वर्गच बघेल जवळजवळ. ज्या पुरुषांना इंटरेस्ट असेल ते पुरुषसुद्धा बघतील, कारण माझा नवरा <laughs> कायम बघतो रेसिपीज, टीव्हीवर दाखवलेल्या असतात, त्याचबरोबर यूट्यूबवरती वगैरे ज्या काही रेसिपी दाखवतात ते माझा नवरा अगदी आवडीने बघतो आणि मला दाखवतो. तसंच इतर पुरुषांचंसुद्धा असू शकतं, मी असं म्हणत नाही आहे, पण आपल्या महिलांमध्ये एक सवय असते, एखादी वस्तू जर आपल्याकडे नसेल, म्हणजे एखा पदार्थ बनवण्यासाठी, उदाहरणार्थ आपल्याकडे आता कांदा नाही आहे, तर आता जेवण कसं करायचं, अरे बापरे कांदे. समजा काही गृहिणींचं असं असतं की त्या टोमॅटो संपलाय, आता जेवण कसं होणार. काही गृहिणींचं तर कोथिंबीरीशिवाय जेवण होत नाही. असे बरेच पदार्थ आहेत आमच्या आता मालवणी माणसांमध्ये सुद्धा, म्हणजेच पूर्ण कोकणामध्ये जर नारळ नसेल, खोबरं नसेल तर म्हणजे आता जेवण झालंच नाही, आता कुठून तरी नारळ पैदा करायचा आणि जेवण करायचं, असं आमच्या कोकणी माणसामध्ये असतं. खोबरं नसेल पदार्थामध्ये तर ते जेवण नव्हे असं आमच्या कोकणी माणसांमध्ये समजलं जातं. कुठून तरी तो नारळ आणायचा आणि नक्की तो पदार्थामध्ये तो नारळ घालायचाच, अशी आमची कोकणी माणसांची सवय आहे. तसंच प्रत्येकाचं काही ना काही एक तत्त्व ठरलेलं असतं की ही वस्तू नाही आहे, मग आपण आता हे जेवण आपलं काय बरं होणार नाही, रुचकर होणार नाही. किंवा एखाद्या वेळेस आपल्याकडे पाहुणे येतात, त्यावेळी पण एखादी वस्तू नसेल तर आपल्याला भीती वाटते, आपण अडून राहतो, आता आपण कसं करायचं हा पदार्थ, कारण ही माझ्याकडे अमुक अमुक वस्तू नाही आहे, आता हे पदार्थ जर मी केलं तर पाहुण्यांना आवडेल की नाही. असंच असतं प्रत्येक गृहिणीचं. पण एखादी वस्तू जर आपल्याकडे नसेल, उदाहरणार्थ आपल्याकडे कांदा नसेल, आता कांदा खूप महाग झाला आहे, तर समजा कांदा नसेल तर कांद्याशिवाय एखादी रेसिपी करणं आणि किंवा एखादी कोणतीही वस्तू जरी आपल्याकडे नसेल तर तो पदार्थ करणं हे एक प्रकारचं कौशल्य असतं प्रत्येक गृहिणीचं, असं मला वाटतं. अर्थात आता आपण बिर्याणी करायला गेलो <laughs> तर ते ते पदार्थ हवेतच, नाहीतर ती बिर्याणी कशी लागणार नाही, तो फोडणीचा भात लागतो. तर आज मी तुम्हाला गवार आणि काळे वाटाणे यांची भाजी करून दाखवणार आहे कांद्याशिवाय. यामध्ये मी कुठेही कांदा वापरलेला नाही आहे. मी गप्पा मारत असताना तुमच्यासोबत खोबरं भाजलेलं आहे, यामध्ये मी भाजकं वाटप घालणार आहे, पण या वाटपामध्ये मी कुठेही कांदा भाजलेला नाही आहे बघा, त्याच्यामुळे. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये मी लसूणसुद्धा वापरलेली नाही आहे. अगदी सुंदर अशी ही भाजी होते, नुसतं खोबरं आणि कांदा न घालता ही भाजी अतिशय सुंदर होते.
तर दुसऱ्या बाजूला मी आता भाजी करायला घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की मग त्यामध्ये जिरं घालणार आहोत, नंतर कढीपत्ता घालणार आहोत आणि त्यानंतर हिंग घालणार आहोत. हा जो कढीपत्ता आहे ना तो आमचा स्वतःचा आहे, आमच्या कंपाऊंडमध्ये लावलेला आहे. फार मोठं झाड आहे आमचं कढीपत्त्याचं, त्याच्यामुळे तुम्हाला हे कढीपत्त्याचे टाळ दिसत आहेत. आम्ही कधीही कढीपत्ता विकत आणत नाही. गवार आधी मोडून त्याचे चांगले दोर व्यवस्थित काढून नंतर स्वच्छ धुवून मग आपण ती फोडणीमध्ये घालायची असते. त्याप्रमाणे मी ही गवार स्वच्छ केलेली आहे आणि आता मी ही फोडणीमध्ये घालत आहे. नंतर यामध्ये आपण 2 चमचे मालवणी भाजका मसाला घालणार आहोत आणि नंतर मालवणी गरम मसाला घालणार आहोत. हे सर्व मिश्रण एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण त्यामध्ये काळे वाटाणे घालायचे आहेत. हे काळे वाटाणे मी आधीच शिजवून घेतलेले आहेत, म्हणजे शिजवूनच घ्यावे लागतात, कारण दोन्ही वस्तू जर आपण एकदम शिजवल्या तर गवार पूर्ण शिजून जाणार आणि गवार मिळणार नाही आपल्याला जेवणामध्ये. त्याच्यामुळे काळे वाटाणे आपण आधी शिजवून घ्यायचे आहेत आणि नंतरच या भाजीमध्ये घालायचे आहेत. त्याचप्रमाणे मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकायचं आहे. तुम्हाला कमी जास्त कसं मीठ हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही घालायचं आहे या भाजीमध्ये. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भाजीमध्ये आपण कांदा वापरलेला नाहीये, त्यामुळे या भाजीमध्ये आपण कांद्यासारखी चव देणारे किंवा भाजीला चव येणारा असा पदार्थ आपण टाकणार आहोत आणि तो म्हणजे गूळ. गूळ मी इथे टाकणार आहे. आता हे सर्व मिश्रण नीट परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या वस्तू या भाजीला लागतील आणि नंतर पाणी ओतायचं आहे.
तुम्हाला सांगते, जर तुम्हाला गूळ जास्त आवडत नसेल, इथे मी 4 चमचे गूळ घातलेला होता. माझा जो चमचा होता तो लहान होता, बारीक होता, त्याच्यामुळे आपण जरी 2 चमचे जरी गूळ घातला असता तरी चालू शकलं असतं. त्याचबरोबर मी गुळाची इथे पावडर स्वतः बनवून ठेवलेली आहे घरात, त्याच्यामुळे मी चमच्याने हा गूळ घातलेला आहे. जर तुमच्याकडे गूळ अख्खा असेल तर तुम्ही अख्खासुद्धा त्या पद्धतीने छोटासा एक तुकडा घालू शकता, काही हरकत नाही. जरी तुम्ही गूळ नाही घातलात या भाजीमध्ये तरीही भाजी फार रुचकर लागते. मगाशी तुमच्याशी गप्पा मारता मारता जे मी ओलं खोबरं भाजलेलं होतं तव्यामध्ये, ते आता मिक्सरमध्ये मी काढून घेत आहे. यामध्ये मी 1 चमचा मसाला घालणार आहे. असा काही नियम नाही आहे की वाटपामध्ये मसाला घातलाच पाहिजे, असं काय नियम नाही आहे. मी घालते, तुम्ही डायरेक्ट पण भाजीमध्ये घालू शकता. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपण वाटप घालायचं आहे. आणि हो, खोबरं भाजून घेऊन आणि नंतर मग ते बारीक करून म्हणजे वाटून ते भाजीमध्ये घातलं पाहिजे असा कोणताही नियम नाही आहे. तुम्ही ओलं खोबरंसुद्धा या भाजीमध्ये जरी घातलात तरीही ती भाजी खूप सुंदर लागते. मध्ये मध्ये ही भाजी परतत राहायची आहे. व्यवस्थित गवार शिजली पाहिजे. जरी वाटाणे शिजलेले असले तरी गवार शिजायला तसा वेळ लागतोच. आणि ही भाजी व्यवस्थित शिजली की नंतर आपण त्यामध्ये वाटप घालणार आहोत. वाटप माझं लावून झालेलं आहे मिक्सरला. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. आता आपण यामध्ये खोबऱ्याचं वाटप घालणार आहोत आणि नंतर परत एकदा झाकण ठेवून व्यवस्थित परत एकदा शिजवायची आहे चांगली आणि नंतर आपली भाजी तयार असणार आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. छान दिसते भाजी आणि वास सुद्धा खूप सुंदर येत. तर मग सगळ्यांनी ही माझी कांद्याशिवाय केलेली भाजी खायला या. जर आवडली असेल तर कमेंटमधून सांगा. सगळ्यांनी लाईक करा माझ्या व्हिडिओला, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. Shri Swami Samarth and take care. Bye.